नमस्कार. आपलं आयुष्य बदलायचंय, पण सुरुवात नेमकी कुठून करायची हेच कळत नाहीये, असं होतं ना अनेकदा? चला, आज आपण अशाच काही सोप्या, अगदी साध्या बदलांबद्दल बोलूया, जे आपल्या आयुष्याला एक नवी, मस्त दिशा देऊ शकतात. मग तयार आहात? कधी झालंय का असं की रात्री दोन वाजता अचानक जाग येतेय आणि वाटतं बस, उद्यापासून सगळं बदलून टाकायचं, पण मग सकाळ होते आणि सगळा उत्साह फुस. जर तुम्हालाही असं वाटत असेल की रोजचा दिवस फक्त ढकलावा लागतोय, तर थांबा, हे विश्लेषण खास तुमच्यासाठीच आहे. तर मग हा जो बदलाचा डोंगर आपल्याला दिसतोय, तो चढायची सुरुवात कुठून करायची? आपण मोठमोठ्या योजना तर बनवतो, पण पहिलं पाऊलच टाकत नाही. याचं उत्तर ना खूप सोपं आहे. सगळी सुरुवात होते ती एका पक्क्या निश्चयापासून. हे बघा, एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. आपण कितीही प्रेरणादायी गोष्टी ऐकल्या, पुस्तकं वाचली, पण जोपर्यंत आपण मनापासून ठरवत नाही की हो, मला हे करायचंच आहे, तोपर्यंत काहीही बदलत नाही. कोणताही बदल सहज नसतो, थोडी मेहनत तर लागतेच. त्यामुळे जर आपण खरंच बदलायला तयार असाल तरच पुढचे मुद्दे कामाला येतील, नाहीतर माहिती आहे ना, हे सगळं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देण्यासारखं होईल. ठीक आहे, निश्चय पक्का झाला. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या आयुष्याची जी गाडी आहे तिचं स्टिअरिंग कोणाच्या हातात आहे? नशिबाच्या, परिस्थितीच्या की आपल्या स्वतःच्या? खरं तर आपण परिस्थितीकडे कसं बघतो ना, यावरच सगळं अवलंबून आहे. आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक, दुसऱ्यांवर दोष टाकणं, माझं नशीबच खराब आहे किंवा त्या व्यक्तीमुळे माझं नुकसान झालं. दुसरा पर्याय आहे जबाबदारी घेणं. जोपर्यंत आपण नशिबाला किंवा दुसऱ्यांना दोष देत राहतो, तोपर्यंत आपण स्वतःला असहाय्य समजतो. पण ज्या क्षणी आपण विचार करतो, ठीक आहे, जे झालं ते झालं, आता मी काय करू शकते, त्या क्षणी परिस्थिती बदलण्याची सगळी शक्ती आपल्या हातात येते. विचार करून बघा. आणि हाच विचार इथे लागू होतो. आपला दृष्टिकोनच आपलं जग बनवतो. जर आपण सगळीकडे फक्त समस्याच शोधत राहिलो तर त्या आपल्याला दिसतीलच, पण जर आपण प्रत्येक परिस्थितीतून मार्ग काढण्याचा, संधी शोधण्याचा प्रयत्न केला तर मार्ग सापडतातच. समजा नोकरी गेली, हे वाईट आहे, पण याला आता मी नवीन काहीतरी शिकू शकेन अशी संधी म्हणून बघितलं तर सकारात्मक राहिल्याने फक्त मन शांत राहत नाही, तर नवीन दरवाजेही उघडतात. चला, आता आपण आपल्या डोक्यातून म्हणजे विचारांच्या दुनियेतून थोडं बाहेर येऊया आणि आपल्या आजूबाजूच्या खऱ्या जगात काही छोटे पण खूप परिणामकारक बदल करूया, ज्याचा असर थेट आपल्या मनावर होतो. आपलं आसपासचं वातावरण आपल्या मूडवर किती परिणाम करतं याचा कधी विचार केलाय? जेव्हा कामाचं टेबल किंवा आपली खोली पूर्ण पसरलेली असते, कसं वाटतं? एक प्रकारची चिडचिड होते नाही का? आणि आठवा, दिवाळीच्या साफसफाईनंतर घर कसं लख्ख दिसतं आणि आपल्याला किती फ्रेश आणि उत्साही वाटतं, बरोबर? अगदी तसंच आहे. सुरुवात छोट्या गोष्टीपासून करा. आधी फक्त तुमचं टेबल आवरा, मग खोली आणि मग संपूर्ण घर. जेव्हा आपण बाहेरचा पसारा आवरतो तेव्हा आतला म्हणजे डोक्यातला गोंधळही कमी होतो. एक प्रकारची कंट्रोलची भावना येते.
आता येऊया खाण्यापिण्याकडे. अरे बापरे, डाएट वगैरे ऐकून घाबरू नका. कोणीही तुम्हाला फक्त उकडलेल्या पालेभाज्या खायला सांगत नाहीये. पण जरा प्रामाणिकपणे विचार करा, दिवसभरात आपण कळत नकळत किती तेलकट, तळलेले, गोड पदार्थ खातो. ऑफिसमधनं सुटल्यावर गरमागरम वडापाव किंवा कांदाभजी खाण्याचा मोह कोणाला आवडतो? पण हेच जर रोजचं झालं तर? मुद्दा हा नाहीये की हे सगळं बंद करा. मुद्दा आहे थोडं कमी करा, अतिरेक टाळा. थोडंसं संतुलन साधलं तरी आरोग्यात खूप मोठा फरक पडतो. आणि आता बोलूया आपल्या मोबाईलमधल्या कचऱ्याबद्दल. सोशल मीडियाचं अल्गोरिथम असं बनवलंय की ते आपल्याला राग आणणाऱ्या, भांडण लावणाऱ्या गोष्टी जास्त दाखवतं. का? कारण त्यावर आपण जास्त वेळ थांबतो. पण याचा आपल्या मानसिक शांततेवर खूप वाईट परिणाम होतो. म्हणूनच आपल्याला काय बघायचंय, काय वाचायचंय याचा कंट्रोल आपण स्वतःकडे घ्यायला हवा. जे आपल्या ध्येयाशी, आपल्या आवडीनिवडींशी संबंधित आहे तेच बघा. स्क्रोल करताना काहीही नकारात्मक दिसलं की not interested button दाबा. बघा, तुमचा कितीतरी वेळ वाचेल आणि मनही एकदम शांत राहील.
बरं, आतापर्यंत आपण आजूबाजूच्या गोष्टी बदलण्याबद्दल बोललो. आता थोडं भविष्याचा विचार करूया. कारण एक चांगलं भविष्य काही जादूने तयार होत नाही, त्याची पायाभरणी आजच करावी लागते.
जगातले जे यशस्वी लोक आहेत ना, त्यांच्याकडे काही वेगळे चोवीसपेक्षा जास्त तास नसतात. ते फक्त त्यांच्या वेळेचं नियोजन खूप हुशारीने करतात. आपण अनेक मनातल्या मनातच विचार करतो, अरे हो, हे करायचंय, ते करायचंय, पण जोपर्यंत आपण ते कागदावर उतरवत नाही तोपर्यंत ते फक्त विचारच राहतात. एक अगदी सोपी सवय लावा. रात्री झोपायच्या आधी फक्त पाच मिनिटं काढून उद्या काय काय करायचंय याची एक छोटीशी यादी बनवा. विश्वास ठेवा, तुमचा अख्खा दिवस कितीतरी सोपा आणि व्यवस्थित जाईल. आता ही एक खूपच इंटरेस्टिंग संकल्पना आहे, अँकर टास्क. समुद्रात जहाजाला वादळातही एका जागी स्थिर ठेवण्यासाठी अँकर म्हणजे नांगर टाकतात, बरोबर? तसंच हे अँकर टास्क आपल्या दिवसाला, आपल्या आयुष्याला एक स्थिरता देतं. ही एक अशी छोटीशी सवय असते जी आपण काहीही झालं तरी रोजच्या रोज करतो.
आणि ही अँकर टास्क काही खूप मोठी गोष्ट असायला हवी असं नाही. अगदी साधी गोष्ट, जसं की रोज सकाळी उठल्यावर फक्त दहा सूर्यनमस्कार घालणं किंवा रोज फक्त पंधरा मिनिटं तुमचं आवडतं पुस्तक वाचणं किंवा मग रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात घडलेल्या तीन चांगल्या गोष्टी एका वहीत लिहिणं. याने होतं काय माहितीये? दिवस कितीही धावपळीचा, कामाचा किंवा वाईट गेला तरी रात्री झोपताना एक समाधान मिळतं की मी आज स्वतःसाठी काहीतरी चांगलं केलंय. ही भावना खूप महत्त्वाची आहे.
चला, आता एका महत्त्वाच्या विषयावर बोलूया, पैसा. महिन्याच्या शेवटी पगार गेला कुठे हा प्रश्न आपल्याला सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो, नाही का? याचं उत्तर शोधायचा एक एकदम सोपा मार्ग आहे. फक्त एक महिना, फक्त एक महिना तुमचे पैसे नेमके कुठे खर्च होत आहेत ते लिहून काढा, कुठल्या तरी ॲपमध्ये किंवा साध्या वहीत.
महिन्याच्या शेवटी जेव्हा तुम्ही ते आकडे बघाल ना, तेव्हा तुम्हाला धक्का बसेल की अनावश्यक ऑनलाईन शॉपिंग किंवा बाहेर खाण्यापिण्यावर आपण किती पैसे खर्च करतो. पण एकदा का हे गणित समजलं की मग पैशांवर नियंत्रण मिळवणं आणि बचत करणं खूप सोपं होऊन जातं. ठीक आहे, आपण बदल, नियोजन, पैसा या सगळ्याबद्दल बोललो, पण या सगळ्याचा सार, या सगळ्याचा आत्मा एकाच गोष्टीमध्ये आहे आणि ती म्हणजे आजचा दिवस, वर्तमान काळात जगणं. ही ओळ जरा मनात घोळवून बघा. तुम्ही तुमचा दिवस जसा जगता तसेच तुम्ही तुमचं आयुष्य जगता. किती खरं हे. आपण नेहमी भविष्याची स्वप्न बघतो. एकदा प्रमोशन मिळालं की आयुष्य सेट होईल, एकदा घर घेतलं की सगळं ठीक होईल. पण खरं तर आयुष्य म्हणजे भविष्यातला एखादा मोठा दिवस नाही, आयुष्य म्हणजे आजचा दिवस. जर तुम्ही तुमचा आजचा दिवस आनंदाने, समाधानाने जगलात तर तुम्ही एका दिवसाचं आयुष्य सुंदर जगलात आणि असेच सुंदर दिवस एकत्र करून एक सुंदर आयुष्य तयार होतं.
आयुष्य म्हणजे फक्त काम, ध्येय आणि पैसा नाही. त्यात माणसं, आपली माणसंही खूप महत्त्वाची आहेत. जरा आठवून बघा, तुमचा असा कोणता जवळचा मित्र किंवा मैत्रीण आहे ज्याच्याशी बोलून कित्येक महिने झालेत? या धावपळीत अनेक नाती मागे राहून जातात. आजच हा कार्यक्रम संपल्यावर त्यांना एक छोटासा मेसेज करा. फक्त विचारा, कसा आहेस किंवा कशी आहेस? बघा, तुम्हाला आणि त्यांना दोघांनाही किती छान वाटेल.
आणि जाता जाता एक शेवटची पण खूप गोड गोष्ट. लहानपणी आपल्या कितीतरी छोट्या छोट्या इच्छा असायच्या, नाही का? पावसात मनसोक्त भिजायचं असेल किंवा आईस्क्रीमचा अख्खा फॅमिली पॅक एकट्यानेच खायचा असेल. त्यातली अशीच एखादी छोटीशी सोपी इच्छा आठवा आणि आज ती पूर्ण करा. आपल्या आतल्या त्या लहान मुलाला जपण्यासारखा आणि त्याला आनंदी ठेवण्यासारखा दुसरा कुठलाच आनंद नाही.
मला आशा आहे की या विश्लेषणातील विचार तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि तुमच्या आयुष्यात एक छोटासा का होईना पण सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच मदत करतील. जर तुम्हाला हे विचार महत्त्वाचे वाटले असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत नक्की शेअर करा. आणि हो, असेच अनेक विषय सोप्या आणि रंजक भाषेत समजून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा.
एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठा बदल एका दिवसात होत नाही, पण त्या बदलाची सुरुवात एका क्षणात नक्कीच होऊ शकते. आणि तो क्षण तो क्षण आज आहे, आता आहे. तर मग तुमच्या सुंदर आयुष्याची सुरुवात आज करणार ना?